नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, पाऊस थोडाफार आता कमी झाला आहे, शेतीला सुरुवात झाली आहे आणि आता भात पेरणी चालू आहे. मित्रांनो, बरेच दिवस झाले लोक वाट बघत होते कधी पाऊस जातो आणि आता पाऊस गेला आहे. गेला आहे म्हणता पण येणार नाही मित्रांनो, कारण एक दिवस फक्त गेला होता आणि नंतर पाऊस येऊन जाऊन आहे. तर आता ही भात पेरणी होते. हा महेश आहे आणि इकडे दादा आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवर तर शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नाच नाच, त्याला खूप मजा वाटते. हे बघा, पहिले एक उकळून घेतली ही जमीन मित्रांनो आणि आत्ता हे डबल, हे बघा, आता ते भात पेरणार आहे. पहिली वेळ त्यानं उकळून घेतली, म्हणजे ते सुरुवात जेव्हा करतो तर ही जी जमीन असते ती कडक असते आणि आता त्याला जुडून घेतात आणि जुडून झाल्याच्या नंतर
गादी वापरे, गादी वापरे,
हा वाफे करता काय, लादी वाफे.
गादी वापरे,
ओके, हे बघा, हे आहेत दादा.
गादी वापरे तयार भात टाकणार.
हा, अच्छा. आणि नंतर भात किती दिवसात येतं?
नंतर 21-22 दिवसांनी भात आम्ही लावतो.
लावायला सुरुवात होते. तर ही यांची जमीन आहे आणि हे त्यांचं समोर दिसतं हे घर आहे आणि हा माया आहे, थोडीफार मदत करतोय आता. आणि हा बघ, त्याला खूप बरं वाटतंय, कॅमेऱ्याच्या समोर यायला बरं वाटतं त्याला. बघा, मजा करून घेतोय. मित्रांनो, याला आपण रोटर म्हणतो आणि काय लोक ट्रॅक्टर पण बोलतात त्याला, पण तो मोठा असतो.
तो मोठा असतो, मोठा असतो ट्रॅक्टर.
हा, आणि याला रोटर बोलतात. आणि बरेचसे तुमचे पहिले बैल होते का?
हो हो,
अच्छा, पहिले यांचे ते बैल होते, परंतु काही कारणामुळे त्यांना ते विकावं लागलं.
शक्य होत नाही कारण त्यांची 2 महिने
हा, एकटा असल्यामुळे सर्व काय ते देखभाल करता येत नाही, म्हणून त्यांनी ही रोटर ही मशीन घेतली आणि त्याच्यावरती आता ते काम करतात. आणि आमचं बघा, हा आमचा निसर्ग. खूप कोळंब गावामध्ये किती सुंदर असा निसर्ग आहे बघा.
वर्षातून
हा, बघा की नाही किती सुंदर असं वाटतं बघा. आणि पाऊस लवकर झाल्यामुळे हिरवळ पण मित्रांनो खूप लवकर झाले, कारण पूर्ण मे महिनाच गेला पावसामुळे, त्याच्यामुळे रान खूप लवकर आलं आणि खूप छान पण वाटतंय बघा किती रान आलंय आता.
10 तारखेपासून स्टार्ट झाला.
आणि थोडं ओचक वाटत होतं शेती करू की नको, कारण या पावसावर भरवसा नाही. तरीसुद्धा ह्या लोकांनी आता विचार केला की जून महिना तर आलाच आणि 7 तारखेला मिरग आहे, त्यामुळे आता हे शेतीची माझी ही भात पेरणी आता करणार आहे. तुम्हाला दाखवतो ते भात कसं पेरतात ते. त्याला खूप मजा वाटते. अरे तो दमेल त्याच्या पाठून फिरून फिरून. अच्छा, ते गवत आहे का आता?
त्याला बोलव ना.
गुणाजी दादा आलेले आहेत आणि त्यांचं काम चालू केलं नाही. आणि हे रेशनिंगचे मालक आहेत, इथे रेशनिंग दुकान हे चालवतात. खूप छान व्यक्ती आहे. हे बघा, सर्वांना हेल्प करतात ते. आणि बघा आता हे शेतीचं काम आले, ऊस पण त्यांनी लावले आहे ऊस, आणि बरेचसे लोकांनी आता इकडे ऊस केला आहे. तर तुम्हाला काही दिवसांनी दाखवेन मी तो तुम्हाला इकडे ऊस कसा केलेला आहे काय आहे.
नाही तू व्हॉट्सअपला दे काय.
बघ किती हौशी छोटं बाळ, खूप सुंदर. शबाश.
धर लागला.
हे सावकाश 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 सावकाश. हो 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 हो, आवरला नाही तुला बैल <laughs> आहे ना अबू, आवरला नाही ना?
अरे अजून नागराज हे कसं घेतात ना, हा हे सारखं ते अण्णा करतात ना, तसं केलं ना भात उपटाय भारी चांगलं.
हे वाफे काढतात बघा, आणि याच्यावरती मग पेरणी होणार. हा हा, अच्छा, वाफे केल्यावर.
हा आणि हे बघ ह्याच्यात भात पडलं ना का ते ताट येतं उपटायला, तुटून येणार.
हा, अच्छा, म्हणून ते व्यवस्थित वाफे करून घ्यावं लागतात.
वापस असं दाबी केली ना का उपटाय चांगलं.
हा, अच्छा अच्छा, हा, अच्छा अच्छा, ओके.
हे उपाटणार नाही भात असंच पेरलं ते खाली जाणार जास्त.
तुम्हाला दुसरं पण एक जोत दाखवतो.
ओटरतोय माझ्यावरती हा बैला काळा.
तसा नाही बुजतो तो.
बुजतो का?
पिंटूचा गडा आमच्या पिंटूचा तुझा जाता बरोबर.
हे आमचे जनार्दन ताते आहेत. पहिली वेळच मला वाटतं या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. <laughs> बघतोय वटरून. हा बुजतोय, होय बरोबर. हा बुजतोय बुजतोय तो. वाफे कसे करून घेतले मित्रांनो बघा, दिसत आहेत ना, याला वाफे बोलतात. या वाफे असल्यामुळे वरती आपल्याला ना मित्रांनो भात लगेच उपटता येतं आणि जमिनीवर नुसतं असं उकळून टाकलं तर ते भात उपटत नाही बरोबर लावणीच्या वेळेला. किती सुंदर वातावरण बघा, दिसायला किती हिरवं हिरवंगार दिसतंय आता. बस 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 भरपूर झाले.
धर रे. आणि धर
रानात
ती भाकरी द्या बबलू, नाही तर जाते ना भाकरी.
पिठलं. बबलू खायला तू घेल आणि आहे ती काय तुम्ही खावा.
रानात भाकरी खायला ना खूप मजा येते.
असा फिरव सगळ्यांच्या भाकरी खातात ती. वाढपी वाढपी पण जाऊ त्याच्या.
धर. हवा तू नको.
मी म्हातारी बसलो आहे.
नको घ्या.
बसा तुम्ही, काय नाही.
ह्याच्यात ठेव मग पुन्हा हवं तर घेतील. भाकरी देऊया दे धर.
कारण रानामध्ये भाकरी खायला जी मजा येते,
देतो आहे ती काय आणि
हा, बांधावली भाकरी म्हणावा
म्हणजे बांधावरची भाकरी आहे, मस्त वाटतं
शेतकऱ्याची.
घ्या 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 घ्या.
शेतामध्ये जेवून भाकरी खायला.
बस काय धर रे.
शेतकऱ्याची.
बाबा तुला भाकरी दे पाहिजे का?
तुला घे बाबा धर.
नाही नाही, मला बस झालं,
घे रे.
बस.
भाज्या पण सकाळी टाइम होतो ना, त्यामुळे
नाही पण झुणका भाकर मस्तच वाटतं.
हम्म.
भाकरी अजून आहे अर्धी.
तुझा आता मग व्हिडिओ थांबला होता ना, आता व्हिडिओ करतो तो.
हो, आता न्याहारी झाली आहे. आता कामाला सुरुवात. आता भात पेरणीला आहे बघा सुरुवात. कशी भात पेरणी, हे बघा कसे वाफे केले आहेत.
या म्हणालो दोघांनी असलं ना तर वडासाठी बरं. हे भात पेरता वाट पहिलं या शेतकऱ्यांना सुरुवात केला ना आता कोकणात.
हो, आता हे बघा पुढे पुढे पेरून घेत आहे भात, पाचच्या साईडला ढापून घेत आहेत, कारण चिमण्या वगैरे असतात, त्याने खाऊ नये.
चिमण्या असतात ना म्हणून त्याला ते वडावं लागतं.
हा, ते बघा ढापून घेते वहिनी.
हे थांबा, तुम्हाला नाही होणार. हॅलो,
खाली घेऊन देतायत का?
जरा थांब इथं, एवढं एवढंच फिरतोय. हॅलो.
हे बघा नाणे आमची तिथे उभी आहे आणि इकडे भात पेरणीला सुरुवात.